नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
आपलं संरक्षण करणाऱ्या तसंच शहर तसंच परिसरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणाऱ्या पोलीस बांधवांना राखी बांधत राखी विथ खाकी हा अभिनव उपक्रम वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा जयश्री गरुड यांनी सटाणा शहरात राबवला. कुठलाही सण असला तरी नियमित रस्त्यावर उभं राहून कायदा तसंच सुव्यवस्था राखण्यासाठी तत्पर असणाऱ्या पोलिसांमुळे सर्वसामान्य नागरिक तसंच महिला या बिनधास्तपणे समाजजीवन जगत आहेत. त्यामुळे पोलिसांच्या या कामगिरीला सलाम करीत त्यांच्या प्रती प्रेम व्यक्त करण्यासाठी वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा जयश्री गरुड यांनी यंदा पोलीस कर्मचाऱ्यांसोबत रक्षाबंधन सण साजरा केला. या निमित्तानं सटाणा तसंच जायखेडा ग्रामीण पोलीस स्टेशन येथील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांसोबत रक्षाबंधनाचा उत्सव साजरा केला. सर्व पोलीस बांधवांना राखी बांधून त्यांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.